नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत हेल्दी प्रोटीन पावडर. तर ही प्रोटीन पावडर घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने कशी बनवायची हे आपण पाहणार आहोत आणि सोबतच ही पावडर खूप जास्त दिवस आपल्याला जर टिकवायची असेल तर आपण ती कशी बनवली पाहिजे हेही आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग खूप फायदे असणारे लहान मुलांच्या स्मरणशक्तीसाठीचे प्रोटीन पावडर पाहूयात. तर इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. तर हे जे ड्रायफ्रूटचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कुठलेही कितीही प्रमाणात घेऊ शकता, त्याचं प्रमाण असं नाही आहे. फक्त आपल्याला या ड्रायफ्रूट्समध्ये लहान मुलांच्या स्मरणशक्तीसाठी बदाम आणि अक्रोड हे खूप जास्त महत्त्वाचं आहे, त्यामुळे या दोन ड्रायफ्रूटचा तुम्ही यामध्ये जरूर समावेश करा असं मी सांगेन. बाकी इथे मी काजू घेतलेले आहेत, पिस्ते घेतलेले आहेत, अक्रोड आहे, बदाम आहे आणि चारोळ्या घेतलेल्या आहेत. यापैकी एखादा ड्रायफ्रूट नसेल तरीही तुम्ही याऐवजी दुसरे ड्रायफ्रूट जसं की मखाना आहे किंवा खारीक पावडर ती देखील इथे वापरू शकता. सोबतच मी केसर देखील घेतलेला आहे. आता हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते आपल्याला चांगले कोरडे असे भाजून घ्यायचे आहेत. तर भाजणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला स्लो करायची आणि स्लो फ्लेमवर आपल्याला हे सगळे ड्रायफ्रूट्स आहेत ना वेगवेगळे करून चांगले भाजून घ्यायचे आहेत. जर ही पावडर तुम्हाला खूप जास्त दिवसांपर्यंत टिकवून ठेवायची असेल ना तर सगळे ड्रायफ्रूट्स कोरडे व्यवस्थित भाजले जाणे खूप महत्त्वाचे आहेत. जर थोडे जरी कच्चे राहिले किंवा व्यवस्थित भाजले गेले नाही तर पावडरला बुरशी लागू शकते किंवा थोडं खराब होऊ शकते. त्यामुळे आपल्याला काळजी घ्यायची आहे की हे सगळे ड्रायफ्रूट्स अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचे आहेत, व्यवस्थित थंड करून घ्यायचे आहेत भाजल्यानंतरनं. सो काही काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत ज्या पाळल्या की व्यवस्थित असं मस्त ही पावडर तयार होते. तर लहान मुलांना त्यांची स्मरणशक्ती वाढावी, Immunity चांगली राहावी यासाठी ही पावडर मी बनवते आहे. तर माझ्या मुलीला ही पावडर खूप जास्त आवडते. ती दररोज दुधामध्ये एक एक चमचा टाकून ती दूध पिते. तर लहान मुलांना किंवा मोठे असतील त्यांना देखील तुम्ही दुधासोबत 1 कप दूध घेतलं की त्यात 1 चमचा पावडर टाकून व्यवस्थित मिक्स करून ते तुम्ही घेऊ शकता दररोज सकाळी किंवा संध्याकाळी ज्याही टाईममध्ये तुम्ही दूध घेत असाल त्यासोबत तुम्ही त्यावेळेस तुम्ही हे घेऊ शकता. तर इथं मी एक एक करून सगळे ड्रायफ्रूट्स जे आहेत ना ते भाजून घेतलेले आहेत. तर काजू, बदाम, पिस्ता, अक्रोड आणि चारोळ्या व्यवस्थित सगळे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला छान असे. तर एक एक बॅच भाजण्यासाठी मला साधारण एक 4 ते 5 मिनटं लागलेली आहेत आणि सगळे ड्रायफ्रूट्स एकत्रित करून घ्यायचे आहेत आपल्याला. व्यवस्थित एकत्रित करून त्याला छान थंड करून घ्यायचं आहे. संपूर्ण थंड झाल्यानंतर ना हे आपण मिक्सरमधनं बारीक करून घेणार आहोत. तर त्यासाठी मिक्सरचं जार घेतलेलं आहे. संपूर्ण थंड झालेले ड्रायफ्रूट्स काढून घ्यायचे आहेत. आता यामध्ये मी गोडीसाठी इथे खडीसाखर वापरत आहे. खडीसाखरेऐवजी तुम्ही इथे साखर देखील वापरू शकता. तर इथं थोडं हेल्दी ऑप्शन आहे, त्यामुळे मी इथे खडीसाखर घेतलेली आहे. सोबतच इथे एक चिमूट इतके मी केसरचे धागे घेतलेले आहेत आणि यामध्ये वेलची पावडर टाकायची आहे. तर वेलची पावडरमुळे दुधाला खूप छान सुगंध येतो आणि दूध न पिणारे देखील ही दूध पितील इतकी छान ही पावडर तयार होते. मिक्सरला चांगला बारीक फिरवून घ्यायचा आहे. व्यवस्थित मी छान बारीक फिरवून घेतलेला आहे. पावडर चांगली करून घेतलेली आहे. आता ही पावडर तुम्ही बरेच दिवस स्टोअर करून ठेवू शकता. एक स्वच्छ काचेचं जार घ्यायचं आहे, तर त्यामध्ये आपल्याला ही पावडर जी आहे ना ती स्टोअर करून ठेवायची आहे. तर इथं मी काचेचं जार घेतलेलं आहे, त्याला स्वच्छ धुवून व्यवस्थित कोरडं करून घ्यायचं. पाण्याचा अंश नसायला हवा. व्यवस्थित कोरडं करून घेतल्यानंतर ना ही पावडर टाकायची आहे. काचेचा जार नसेल तर एका स्टीलच्या डब्यामध्ये पण हे तुम्ही स्टोअर करून ठेवू शकता. आता यापासून दूध कसं बनवायचं हे बघूयात. तर मी असे कुल्हड घेतलेले आहेत. यामध्ये आता आपण एक एक चमचा पावडर टाकून घ्यायची आहे. एक चमचाच पावडर टाकायची, त्यापेक्षा जास्त टाकायची नाही. यामुळे मुलांची Immunity वाढते. बऱ्याचदा असे केसेस होतात की लहान मुलं भरपूर खेळतात आणि खेळल्यानंतर त्यांचे पाय वगैरे दुखतात. तर जर तुम्ही ही पावडर लहान असतानापासूनच मुलांना द्यायला सुरुवात केली तर त्यांना त्यांचा अगदी चांगला फायदा होईल, Immunity वाढेल आणि त्यानंतर सोबतच स्मरणशक्ती देखील त्यांची चांगली राहील. त्यामुळे ही पावडर जरूर बनवून ठेवा. गरम गरम दूध घातलेलं आहे. तुम्ही असंही करू शकता, एका छोट्या भांड्यामध्ये गरम दूध उकळण्यासाठी ठेवू शकता आणि त्यामध्ये ही पावडर टाकून चांगले उकळून मग ही तुम्ही घेऊ शकता. तर इथं तुम्हाला जर आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.